राज्य सरकारकडून 2 दिवसांपूर्वी म्हणजेच 18 तारखेला राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी ही जाहीर करण्यात आली होती. मात्र त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे दिनांक 19 रोजी सामान्य प्रशासनाने GR काढत रायगड आणि NASHIK जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. त्यामुळे महायुतीमधील पालकमंत्रीपदाचा वाद हा चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलं आहे. त्यानंतर आता NASHIK च्या पालकमंत्रीपदासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यात रस्सीखेच सुरू झाला आहे. महायुतीमध्ये पालकमंत्रीपदाचे वाटप प्रत्येक जिल्ह्यातील आमदारांच्या संख्येवरून ठरवल्याचे सांगितले जात आहे. त्यानुसार NASHIK जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 7 आमदार आहेत, तर रायगड जिल्ह्यात SHIVSENA एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वाधिक आमदार असल्याने या संख्याबळानुसार रायगडचे पालकमंत्रीपद शिंदेंच्या SHIVSENA ला तर NASHIK जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणे अपेक्षित होते. मात्र भाजपच्या आगामी वाटचालीला विचार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोन्ही जिल्ह्यात अनुक्रमे गिरीश महाजन आणि आदिती तटकरे यांची नियुक्ती केली होती. मात्र आता या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली असून त्यामुळे आता तेथे नव्याने नियुक्त होते की राजकीय तोडगा काढला जातो हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.